हे आहे ABN media network आणि आपण पाहत आहात Gunhegari Panchanama News. गुन्हे आणि गुन्हेगार त्यांना देई दणका मार. Gunhegari Panchanama.
मालेगावी न्यायासाठी प्राध्यापकाचे कुटुंबियाचं आमरण उपोषण सुरू. महात्मा गांधी विद्या मंदिर संस्थेने जाणून बुजून पेन्शन व वेतनवाढीसाठी अन्याय केल्याची प्राध्यापक बापू शेलार यांची तक्रार. दोन सर्व्हिस पुस्तके बनवून शासनाची फसवणूक केल्याचा संस्थेविरुद्ध प्राध्यापक शेलार यांचा गंभीर आरोप. न्याय मिळेपर्यंत उपोषण आंदोलनावर ठाम असल्याचा शेलार यांनी गुन्हेगारी पंचनामा न्यूजशी बोलताना सांगितले. गुन्हेगारी पंचनामा न्यूजसाठी ब्युरो टीम, मालेगाव. नमस्कार.
नमस्कार.
आज आपण अपर जिल्हाधिकारी कार्यालय मालेगाव येथे महात्मा गांधी विद्या मंदिर संस्थेच्या संदर्भात जे आमरण उपोषण करत आहात, आज ही आमरण उपोषण करण्याची वेळ आपल्यावर का येऊन ठेपली आहे, त्या संदर्भात आमच्या प्रेक्षकांना व जिल्हाधिकारी यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी दोन शब्द आपण सगळ्यांना सांगावे.
बंधू, मी 11/7/95ला महात्मा गांधी विद्यामंदिर या संस्थेमध्ये नोकरीस लागलो आणि लागल्यानंतर मला विद्यापीठाने जे मान्यतापत्र दिलेले आहे ते पूर्णवेळचे दिलेले आहे. मात्र संस्था चुकीच्या पद्धतीने सेवा पुस्तकामध्ये अर्धवेळप्रमाणे नोंद करते. या संदर्भात मी वेळोवेळी संस्थेकडे अर्ज केलेले आहे की माझी सिलेक्शन कमिटीच्या शिफारशीनुसार निवड झालेली असताना, विद्यापीठाने मला पूर्णवेळचे अप्रुव्हल दिलेले असताना माझी सेवा पुस्तकात तुम्ही अर्धवेळची नोंद का करतात? या संदर्भात मी बऱ्याच वेळेस त्यांना असंख्य अर्ज दिलेले आहेत, पण त्या अर्जाचा त्यांनी कुठेही विचार केला नाही. त्याच पद्धतीने दुसरी गोष्ट अशी की 2006ला जो वेतन आयोग लागला, तो वेतन आयोगाची वेतन स्थिती करताना सुद्धा माझी वेतन स्थिती 2006ला करण्याऐवजी 2008ला केली. त्याच्या संदर्भात सुद्धा मी त्यांना करस्पॉन्डन्स केला, पत्रव्यवहार केला, त्याचीही दखल घेतली नाही. आणि कुठल्याही कर्मचाऱ्याची सेवा पुस्तके एकच असतं, यांनी चुकीच्या पद्धतीने माझे दोन सेवा पुस्तक तयार करून जेणेकरून मला पेन्शनला अडचण निर्माण होईल अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण करून ठेवलेला आहे. या संदर्भात सुद्धा मी माननीय संस्थाचालक, प्राचार्य यांच्याशी वेळोवेळी करस्पॉन्डन्स पण केला, लेखी तक्रार अर्ज पण दिले, तोंडी पण बोललो आणि कार्यालयात पण गेलो संस्थेच्या, तरी माझ्या कुठल्या प्रश्नाची या संदर्भात दखल घेतली नाही. कारण पेन्शन प्रस्ताव पाठवताना यांनी माझा पेन्शन प्रस्ताव 6 महिने उशिरा पाठवला. जो 6 महिने अगोदर पाठवायला पाहिजे होता तो 6 महिने उशिरा पाठवला. उशिरा पाठवल्यानंतर ज्या कागदपत्रांची पूर्तता यांनी करायला पाहिजे होती पेन्शन प्रस्तावासाठी, ती पूर्तताच केली नाही. त्या संदर्भात मी त्यांना त्या वेळेसुद्धा बोललो की तुम्ही एकच सेवा पुस्तक करा, जेणेकरून मला पेन्शनला अडचण निर्माण होणार नाही. पण त्यांनी माझं या संदर्भात कुठलं ऐकून घेतलं नाही, उलट मला त्रास देण्याचाच प्रयत्न केला आणि चुकीच्या पद्धतीने दोन सेवा पुस्तक तयार केल्यामुळे तसा चुकीचाच पेन्शन प्रस्ताव त्यांनी शिक्षण संचालक कार्यालय यांच्याकडे पाठवला. शिक्षण संचालक कार्यालय यांच्याकडे पाठवल्यानंतर संस्थेचे एक प्रतिनिधी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी गेलो आणि शिक्षण संचालकांनी त्यांना सांगितलं की कुठल्याही कर्मचाऱ्याचं एकच सेवा पुस्तक असतं, तुम्ही त्या संबंधित प्राध्यापकांचं दोन सेवा पुस्तक कशा का तयार केले? त्याच्यापेक्षा तुम्ही एक सेवा पुस्तक तयार करा आणि त्या एका सेवा पुस्तकामध्ये ज्या तुम्ही अर्धवेळ नोंदी केलेल्या आहेत चुकीच्या, त्या दुरुस्त करा आणि विद्यापीठाने त्यांना ज्या पूर्णवेळ पद्धतीने मान्यतापत्र दिलेले आहेत त्याच्या नोंदी करून मग पेन्शन प्रस्ताव पाठवा. आणि दुसरी गोष्ट, जो 66 दिवसाचा सेवाखंड क्षमापित करून आणायला पाहिजे तो तुम्ही करून आणलेला नाही आहे, ही चूक संस्थेने केलेली आहे. या संदर्भात सुद्धा संचालक साहेबांनी त्यांना सांगितलं, परंतु संस्थेच्या प्रतिनिधी त्या ठिकाणी हो म्हटलं, त्याच्यानंतर याच्यावर कुठलीही कार्यवाही केली नाही. या संदर्भात सुद्धा मी वारंवार त्यांच्याशी प्रयत्न करत राहिलो, बोलत राहिलो. शेवटी मी 31/5/2024ला रिटायर झाल्यानंतर सुद्धा मला एवढा त्रास झालेला आहे. आज मला सेवानिवृत्त होऊन 19 महिने झाले तरी माझ्या पेन्शन प्रस्तावाची किंवा पेन्शनची कुठलीही दखल घेतलेली नाही. चुकीचा पेन्शन प्रस्ताव पाठवल्यामुळे मुंबईवाल्यांनी त्या संदर्भात त्रुटीपत्र पाठवलं आणि त्या त्रुटीपत्रात त्यांनी स्पष्ट म्हटलं की संबंधित कर्मचारी प्राध्यापकाचं आम्ही पेन्शन मंजूर केलेलं आहे, फक्त तुम्ही आम्ही जी क्युरी पाठवतो त्याला उत्तर पाठवा, कागदपत्रांची पूर्तता करा. तरीसुद्धा यांनी अद्यापर्यंत 19 महिने झाले तरी अजूनपर्यंत त्यांनी कागदपत्राची कुठलीही पूर्तता केली नाही.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. गुन्हेगारी पंचनामा न्यूजसाठी अंशुराज पाटील सोबत ब्युरो टीम, मालेगाव, नाशिक.